क्रांतीवीर वचनरक्षक कक्कया ढोर समाजातर्फे शासनाचे नवीन शैक्षणिक धोरण व आरक्षणाचे वर्गीकरण याविषयी विचारविनिमय करण्यासाठी रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे समाजाची बैठक संपन्न झाली. ही बैठक वीरशैव कक्कया समाज शिवमंदिर व सांस्कृतिक सभागृह, जवाहर नगर येथे पार पडली. सदर बैठकीचे मुख्य आयोजन महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, सोलापूरच्या सुशील विचारधारा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सच्चिदानंद वटकर, सेक्रेटरी राजेश कटकदोंड, गडचिरोलीचे प्राध्यापक प्रशांत सोनवणे आदी मान्यवरांनी केले होते. सदर बैठकीस कोल्हापूरचे समाज अध्यक्ष शिवाजी पोळ, उद्योगपती अनिल पोळ, सेक्रेटरी राहुल सोनवणे, उपमहापौर हरिदास सोनवणे, उपाध्यक्ष गणेश नारायणकर, सुदेश वटकर, उद्योजक किसन खंदारे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याच विषयावर सोलापुरात एकोणतीस जून रोजी समाजाचा देशव्यापी मेळावा घेण्यात आला होता. त्याच अनुषंगाने सदरची बैठक संपन्न झाली. समाजाचे अध्यक्ष शिवाजी पोळ, उद्योगपती अनिल पोळ, उपमहापौर हरिदास सोनवणे, उपाध्यक्ष गणेश नारायणकर व ज्येष्ठ समाज बांधवांनी आपल्या मनोगतातून समाज पुढील विविध अडीअडचणी व प्रश्नाबाबत विचार व्यक्त केले.
कोल्हापूर जिल्ह्यातून पहिल्या वेळेला गेलो त्या टायमाला सतरा ऐंशी लोक घेऊन आम्ही गेलो गेलो त्याला धरला केली. त्यावेळेला आम्हाला आश्वासन दिलं की मग महामंडळ मिळावं मिळेल म्हणून. त्याचा प्रवास सात तारखेला सुद्धा वीरशैव कक्कया समाजाच्या वतीनं जिल्ह्यातून सुद्धा आम्ही लोक भरपूर घेऊन गेलो आम्ही. त्यावेळेला सुद्धा ते आम्हाला सांगितले की आठ दिवसात आठ दिवसात प्रश्न मी तुमचा हे करतो म्हणून म्हणून अद्याप अजून काही झालेलं नाही. या संदर्भात आपली लोकसंख्या लोकसंख्या भरपूर आहे.
आपण एक आज निर्धार केला पाहिजे. आज एवढ्या बाबा तीन चारशे किलोमीटरवर ती लोक प्रत्येक गावामध्ये एक जसं टिळकांनी जसं हे उचलून धरलेलं होतं की बाबा आपला समाज कुठेतरी जागा झाला पाहिजे. आणि आज बघितलं तर एसी कॅटेगरीमध्ये भरपूर समाजाला लागले. खाटी समाजाला एसी कॅटेगरीमध्ये नव्हती, ती आता एसी कॅटेगरीमध्ये आली. आपल्या समाजाचं थोडंसं तिने कट केलं.
आज कोल्हापुरातच नाही, प्रत्येक तालुक्यामध्ये, शहरामध्ये त्यांचा स जनगणना समितीसाठी जे नियोजन चालू आहे किंवा समाज जे आपल्या आता सांगितलं आपले शंभर टक्के याच्यामध्ये साठ टक्के आता महार लोकांची गणती चालते आहे, आपल्या ते तीन टक्क्यावर आहे. हा जो त्यांनी जो अभ्यास केला आहे का त्या अभ्यास केला आज एक आम्हाला वेळ देता येत नाही, पण त्यातून ही मंडळी जेवढी वेळ देतात तर आपण त्यांना थोडंफार सहकार्य करूया, त्यांना फक्त सपोर्ट करूया कशाला.
आज एक पिढी आपली निघून चाललेली आहे, पण येणाऱ्या पुढच्या पिढीचं काय हा प्रश्न आपल्या ऐरणीवर घेऊन आता सोनकवडे साहेब म्हणा किंवा सच्चिदानंद भटकर साहेब म्हणा किंवा कटकदोंड साहेब म्हणा, सोनवणे साहेब, हे गणेश शिंदेसारखा माणूस, हातावरचं पोट असलेला माणूस, पण ह्या कामात स्वतःला झोकून देऊन काम करायला लागलेला आहे. ही कशाचं द्योतक आहे?
तर पुढच्या पिढीचं काहीतरी भलं झालं पाहिजे. आज खरंच बघायला गेलं, मगाशी अनिल पोल साहेबांनी सांगितलं की थोडक्यात आपण किती टक्क्यावर आलोय, अबकडे जर घातलं तर आपण कुठल्या स्तरावर जाणार आहे, त्याचा खरोखर सोनकवडे साहेबांनी म्हणा किंवा प्रशांत सोनवणे साहेबांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे.
प्रत्येक आता आमच्या भागाचं एक मंडळ आहे, आम्ही काय करतो, सगळ्या मंडळांना दहा बारा मंडळ आहेत, त्या मंडळांना बोलवून घेतो आणि प्रत्येक भागातले प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या भागातली जनगणना करून ती पूर्ण करून द्यायचं काम प्रत्येकावर जरा जबाबदारी टाकून आपण करून घेऊया. अशा पद्धतीनं आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून जिथं जिथं आपली लोकांची संख्या असेल ती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायची किंवा आपल्या समाजापर्यंत पोहोचवायची व्यवस्था करतो.
आता स्वतः ते जातीनिशी आपल्याकडं आपल्या जिल्ह्याच्या कमिटीला येऊन जिल्ह्याच्या कमिटीतल्या लोकांना किंवा आपल्या बाजूला खेड्यापाड्यामध्ये जेवढे काही समाजाचे घटक आहेत प्रत्येकानं असा त्याचा विचार केला पाहिजे. आज ही कमिटी एवढी मोठी आपल्यापर्यंत येते, ते त्याचं ध्येय धोरण काय आहे, त्याचं ध्येय धोरण पुढील आपल्या पिढीसाठी उपयोगी होणार आहे. आणि मला साहेबांना असं विचारायचं आहे, साहेब आपल्या समाजातील बऱ्याच लोकांच्या मोठे मोठे काय शिक्षण संस्था आहेत, शिक्षण इंग्लिश स्कूल आहे, त्यांना काय अडचणी वगैरे कोणाला काय ह्या माध्यमातून येणार आहेत?
हे समाज अगोदर एक होतो आणि ह्यांची जनगणना झाली का अगोदर ते बघ, कारण ह्या कोल्हापूरमध्ये फक्त इथे दोनच, एक रविवारपेठ आणि जवाहरनगर ह्या ठिकाणी मिळतात आणि काही ठिकाणी जे लोक नाही का आपले स्वतःची घरं बांधून जे बाहेर गेले असतील त्या ठिकाणी ह्या लोकांची जनगणना जनगणना करणं महत्त्वाचं आपल्या दृष्टीने. जनगणना करण्याचा उद्देश काय आहे? आपल्या समाजामध्ये कोण कुठपर्यंत जाऊन शिकलेले आहे, कोणाचे उद्योग उद्योगमध्ये मोठमोठे उद्योगपती आहेत किंवा कोणाच्या घरामध्ये अडचण वगैरे काय आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे.
जनगणना होणं हे महत्त्वाचंच आहे, म्हणजे ढोरांची, कारण हल्ली मॅक्झिमम हे हे आपले खाटीक समाज देखील आपल्या घुसायला लागला आहे आणि आरक्षण मिळवायला लागला आहे.
घुसला घुसला कोळी समाज आला, खाटीक समाज घुसला, कोळी समाज आला.
त्याकरता भुई समाज यायला लागला आहे, त्यांची मागणी आता जोरदार चाललेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सावध होऊन जनगणना करून मॅक्झिमम आपल्या पत्रात जेवढं पर्सेंटेज मिळेल तेवढं मिळवावं एवढीच विनंती करतो.
समाजाच्या प्रबोधनाकरिता मुंबई, मिरज, कोल्हापूरसह राज्यभरात बैठका होत आहेत. प्राध्यापक प्रशांत सोनवणे व सुशील विचारधाराचे सेक्रेटरी राजेश कटकधोंड यांनी आपल्या मनोगतातून समाजाच्या जटिल समस्यांवर प्रकाश टाकला.
दोन तीन गोष्टीचा उलगडा होऊ शकतो. दादांनी तसं म्हटलं आहे की बाबा आपले सोलापूरचे सर्व गल्ल्या एकत्र आहो, ते ऑलरेडी एकत्रच आहेत, वेगळे नाही आहेत कुठं पण नाही. कुठल्याही कार्यक्रमाला सगळे गल्ली एकत्र येतात आणि कुठल्याही कार्यक्रम करताना सगळ्या गल्लीतल्या लोकांना तिथं घेऊन आम्ही कार्यक्रम करतो. वधूवराचं पण काम करत असताना गल्लीतले सगळे करतो. नवीन आता परवा मंडळी झाली, पहिलीची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये गल्लीतले लोकसुद्धा, सगळ्या पेठेतले लोकसुद्धा होते. आता शेवटचा आपला तो कार्यक्रम झाला तो पण मोठ्या प्रमाणात एकोणतीस झालेला, तो पण व्यवस्थित झाला. ते करता करता आता दुसरा एक असं आहे की आम्ही सगळ्या लोकांना घेऊन करतो, पण आमचे फक्त सोलापूरचे घेऊन इथं काही उपयोगाचं नाही. आपल्याला ढोर समाज एकत्र करायचा महत्त्वाचा हा विषय आहे आपला. ढोर समाज आपण एकत्र कसा करू शकतो? तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू आणि सगळ्यांच्या हाताने एकमेकांना सहाय्य करू. अवघे धरू सुपंथ असं म्हटलं तसं प्रमाणे आपल्याला करता येईल. दुसरं अजून एक म्हणजे आपला जो फॉर्म आहे तो आपण स्मार्टफोनमध्ये काढलेला आहे. तुम्ही आता दादाने काय म्हणता की आम्हाला प्रिंटआउट द्या. जसं स्टेशनरी बँकेत बँकेची काय प्रोसिजर आहे की एखादा फॉर्म घेतात त्यांनी, सगळं लिहितात आणि एक महिना ठेवतात आणि जाळून टाकतात, मग त्याच्यानंतर रेकॉर्ड मागा तुम्हाला मिळू शकत नाही. मग हे उपयोग नाही. शेवटीला त्यांनी तो रेकॉर्ड स्कॅन करतात, बरोबर स्कॅन करून ठेवतात, हे स्कॅनर माझ्याकडे आहे, स्कॅन केलेला. असं न करता आपण हे जे फॉर्म आधुनिक पद्धतीने काढतो की तुमच्याकडे सगळ्यांकडे स्मार्ट मोबाईल आता नव्याण्णव टक्के सगळ्यांकडेच आहे, पण ज्याच्याकडे नसेल ते स्मार्टफोन असेल तर तो माणूस त्याचा फॉर्म दुसऱ्याचा भरू शकतो, त्याची सगळी अर्धवट माहिती देऊ शकतो. ह्या फॉर्म भरल्यामुळं कुणालाही समाजातल्या काही इन्कम टॅक्स याला त्याला काही त्याचा काही संबंध नाही आहे. फक्त आपला समाज एकवट येण्यासाठी आणि आपल्याला सरकार सरकार कुठे दाखवायचं आहे की माझा समाज एवढा मोठा असून मला एवढं आरक्षण मिळालंच पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण हा उद्देश आपल्यासमोर. आरक्षण मिळेल नाही मिळेल याचं ते अजून आपल्याला माहीत नाही आहे, पण ह्याच्या दृष्टिकोनातून की आपण एक एवढं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो की आपलं एक तिथं गुडविल तयार होईल, यासाठी हा नियोजन चालू आहे.
उन्नती झाली आहे का नाही, का आपलं मागासलेपण आजही आहे, हे समजण्यासाठी तो स्टॅटिस्टिकल डेटा आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपण सांख्यिकीय त्याचा अभ्यास करणार नाही तोपर्यंत आपल्याला हे कळणार नाही की आपल्या समाजामधला सामाजिक मागासलेपण गेला आहे का. का आजही समाज बांधवांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं आणि आपल्या एका विशिष्ट गोष्टीतनं आपली ओळख निर्माण होते. मग समता प्रस्थापित झाली आहे का असा माझा प्रश्न आहे, तर नाही. यासाठीच आपण ही जात जातवार जी गणना आहे त्यासाठी विरोधी पक्ष नेते केंद्रात असतील त्यांनी हा आवाज उठवलेला आहे. जर ते विरोधी जर सत्तेत असते तर त्यांच्या विरोधात जे दुसरे असते आपण त्यांच्या माध्यमातून हा आवाज गेला असता. शेवटी सत्तेत जरी कोणी असलं तर आपल्याला आपला मुद्दा समाजाच्या हितासाठी मांडायचा आहे. तो रस्त्यावर उतरण्यासाठीची वेळ आली तर रस्त्यावर उतरू आणि तो आपण मागणी धरूया. प्रश्न हा महत्वाचा आहे की प्रत्येकाला या गोष्टीविषयी स्वतः चर्चा करण्याची, इतरांबरोबर चर्चा करण्याची ती नितांत गरज आहे आज. कारण उद्या भविष्यात प्रायव्हेटायझेशनच्या नंतर कुठलाही हक्क तुम्ही आम्ही बदलवू शकत नाही की आपल्या येणाऱ्या पिढीला का कुठल्या शाळेत टाकावं.
समाजाच्या प्रबोधनपर बैठकीस सर्वत्र भरघोस प्रतिसाद मिळत आहे. सुशील विचारधाराचे संस्थापक अध्यक्ष सच्चिदानंद वटकर व महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात समाजाचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी समाजाने एकसंघ होण्याचे आवाहन केले.
संपूर्ण शरीराचे आरोग्याचं रोगाचं निदान करतं. त्याप्रमाणे आपण महाराष्ट्रातील ढोर समाजाचं प्रत्येक घरोघरी प्रत्येक घटकापर्यंत जाऊन त्यांचे जनगणने नोंद करून घ्यायची आहे. त्यांचं नाव, व्यवसायपासून सगळं आपलं आर्थिक, शैक्षणिक ह्या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि ती जनगणना गणना पूर्ण झाली तर नेमकं आजला महाराष्ट्रातील ढोर समाज आहे कुठं याची आपल्याला कल्पना आहे आणि त्याच्यामध्ये आपले वीक पॉईंट पण कळतील, आपलं बलस्थान पण कळेल. मग हे करत असताना जनगणना काही एकट्या दुकट्याचं काम नाही. जनगणना करायचं म्हणजे समाजातला प्रत्येक गावचा, खेड्यातला, जिल्ह्यातला असो, शहरातला असो, तालुक्यातला असो, खेड्यातला असो, प्रत्येक वस्तीवाड्यामधला हा ढोर समाज आपल्याला घ्यायचा आहे. प्रत्येक त्या कुटुंबातले मग पुरुष असो, स्त्रिया असो, मुलं याची पण जनगणना त्याच्यात आहे. आणि शंभर टक्के जनगणना झाली तरच आपलं नेमकं आता इथं आहे आपण, आपली ह्या ही आर्थिक परिस्थिती आहे, आपली शैक्षणिक परिस्थिती ही आहे वगैरे वगैरे सगळे त्या डेटामध्ये बाहेर पडेल. मग हे करणं आणि आता हे करण्याचं कारण काय, तर ह्या विषयावर बरेचसे वक्ते बोलणारे आहेत.
म्हणजे आपण कुठं जाऊ? एक तर सहा टक्क्यामध्ये जाऊ, जे बौद्ध वगैरे तिथे येतील, किंवा एक टक्क्यामध्ये राहू की तिथे छप्पन जाती होतात. एक एक टक्क्यामध्ये आलो तर तसं वाटोळाच होणार आहे. सहा टक्क्यामध्ये आलो तरी सुद्धा त्यांच्याबरोबर आपल्याला टक्कर द्यावी लागणार आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी आलो तरी सुद्धा आपलं तसं नुकसान व्हायची शक्यता जास्त आहे. बरं, मग जनगणना कशासाठी? तर त्यावेळेला एक जॉईंट कमिशनर जे होते शांताराम शिंदे नावाचे, तर त्यांनी सांगितलं, ते बॉम्बे मुंबई हे कॉर्पोरेशनमध्ये होते, की आपल्याला असं करता येईल का थोडंफार. त्यावेळेला अजून आम्हाला पूर्ण कल्पना नव्हती की आपण अक्षम की सक्षम, कारण आपण फार रुबाबात सांगत असतो की आपले दोन हजार इंजिनियर आहेत, चार हजार डॉक्टर्स आहेत, असं काहीतरी आपले एवढे मोठमोठ्या पदावरती आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा चीफ मिनिस्टर सुद्धा आपल्या जातीचा झाला एकमेव, त्यामुळे आपण सक्षममध्येच आहोत वगैरे वगैरे आपण लोक रुबाबात सांगतात बरं कसं, पण परिस्थिती तशी नाही आहे हे आम्ही सगळ्यांना दाखवून दिलं. ते कसं की तुमच्याकडून आमच्याकडे डाटा काय झाला. जवळजवळ साठ दिवसानंतर मी ज्यावेळेला माझा मोबाईल उघडला त्यावेळेला फक्त सोळाशे लोकांनी फॉर्म भरले होते. एकोणतीस तारखेला ज्यावेळेला आपला मेळावा झाला का नाही सोलापूरला, तर त्यावेळेला आम्ही काय केलं माहिती आहे का, की सुशील कुमार शिंदे जे आहेत ना ते शुक्रवार पेठेत जन्मले आणि मोठे झाले.
सोलापूरच्या. बरं, त्या गल्लीत मी पण जन्मलो आणि मोठा झालो. म्हणलं आपल्या गल्लीची परिस्थिती काय? चीफ मिनिस्टर होतो म्हणजे फार मोठी गल्ली असायला पाहिजे का नाही, फार सक्षम असायला पाहिजे. तर म्हणलं आपल्या गल्लीचं आपण व्यवस्थितपणे अनालिसिस करू. ढोर या समाजापुरता जर विचार करायचा असेल आणि आपल्या भविष्याकडे जर बघायचं असेल तर रिझर्वेशनच्या माध्यमातून ज्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत आता त्या मिळणार नाहीत असं समजून आपल्याला तयारी आत्तापासूनच करणं आवश्यक आहे. एवढं तरी मान्य.
मान्य.
साहेबांनी सांगितलं की एकोणनव्वद हजार शाळा.
सदर बैठकीस राज्यभरातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.